आमचा धन्या नाटकं करतो.
<laughs>
आता आमचा धन्या नाटकं करतो हे मला कळालंय, ही भाषा नक्की कोणती, की धनाजी नाटकात काम वगैरे करतो असं.
हा हा. उद्या तुम्हाला नवल वाटायला नको की मी त्या संघामध्ये बॉलिंग टाकतोय असं तुम्हाला दिसू शकतं, किंवा मी तुम्हाला दोन तीन असे एक सिक्स मारताना किंवा विकेट काढतानाही दिसेल, हे तुमच्यासाठी नवलच असेल.
बरोबर. हा, करेक्ट. विकेट काढताना. अरे वा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत कदम आणि मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे ऐकावं ते नवलच.
नवलच.
आणि मित्रांनो, आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे आहेत माझे खास मित्र धनाजी पवार. धनाजी पवार आम्ही लहानपणापासूनचे मित्र, म्हणजे अगदी गोट्या, क्रिकेट, चोर पोलीस ह्या सगळे खेळ खेळलेले मित्र आम्ही. तर हे धनाजी पवार, धनाजी पवार, धनाजी पवार, तुम्ही तुमची माहिती द्या.
अ, नमस्कार, मी धनाजी पवार. अ, मी छोटा मोठा व्यवसाय करतो आणि अ, बरंच काही छोटं मोठं चालू असतं. नाटक, थिएटर, क्रिकेट आहे, परत जॉब्स आहे, छोटे मोठे बऱ्याच ऍक्टिव्हिटी माझ्या चालू असतात. आणि प्रशांत अ, कदमांनी मला अ, सांगितलं की आमचं असं असं चॅनल आहे.
हा, असं असं चॅनल म्हणजे युट्यूबचं काम आहे, तर मी चालू करतोय.
हा, प्रशांत कदमांनी अ, मला बरीच अ, जवळजवळ पाच ते सहा महिने झाले माझ्या मागे लागले होते की, की माझा चॅनल आहे आणि त्याच्यावर अ, तुमचा मला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. पण अ, मी त्यांना थोडं टाळाटाळ केली कामाच्या ह्याच्यात अ, हे पण माझ्याकडून असं समजा की हा ही सुरुवात थोडी लेट झाली, अ, पण इथून पुढे चांगली सुरुवात व्हावी ह्यासाठी मी अ, त्यांना देवा ज्योतिबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं हे जे प्रोडक्शन आहे किंवा त्यांचं हे जे चॅनल आहे ते खूप चांगलं चालावं, अ, ह्याची सुरुवात माझ्यापासून त्यांनी केली, ते मला त्यांचं <clears throat> मी म्हणेन की त्यांना की thank you very much, तुम्ही मला बोलवलं आणि तुमचं हे चॅनल चालू केलं, माझ्यापासून सुरुवात केली, त्यासाठी धन्यवाद.
Thank you, thank you so much. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे की गेले पाच सहा महिने हा हे नियोजन केलं की पॉडकास्टचा कार्यक्रम करायचा. आपलेच मित्रमंडळी, आपलेच लहानापासून मोठे झालेले किंवा चला स्ट्रगल करणारे, काही ना काहीतरी आपल्या आयुष्यात वेगळं करणारे असे मित्र गोळा करायचे. त्यांचं लहानापासून स्ट्रगल आपण बघितलंय आणि आता सध्या त्यांच्या जीवनात काय नक्की वेगळं चाललंय किंवा काय करतायत याची माहिती घ्यायची. आणि बस युट्यूब आपलंच आहे, फेसबुक आपलंच आहे, त्याच्यावर छापून द्यायची, असा हा विषय होता. तर गेले सहा महिन्यापासून मी यांना विचारतोय की बाबा मला वेळ द्या, आपण हे काहीतरी वेगळं सुरू करूया. मला वाटतंय की त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर त्यांनी आज टाइम दिलं, त्याच्यासाठी पण चार दिवस अगोदर मी फोन केला होता आणि आजचा हा मुहूर्त निघाला.
<laughs>
तर कसं वाटतंय तुम्हाला इथे?
अ, मला पहिलं तर आपण <clears throat> मला असं वाटतं बऱ्याच वर्षांनी भेटलो आपण, सहा महिने जर आपलं फोनवर बोलणं असेल, तुम्ही तुमच्या कामामध्ये आहे, मी माझ्या कामामध्ये आहे बिझी.
पण एकंदरीत आपण पूर्वी भेटायचो तसं आता मला खूप आनंद झालाय, कारण मी बऱ्याच वर्षांनी म्हणजे असं समजा की एक तीन चार वर्षांनी आपण भेटलो असेल.
बरोबर आहे.
आणि आपण गावी भेटतो पण असं भेटणं होत नाही. तुम्ही दोन दिवस जाता, शूटिंगचं काम असतं तुमचं, मी माझं कंपनीचं थोडं छोटं मोठं काम असतं. तुम्ही ज्या टायमिंगला येता त्या टायमिंगला मी नसतो, मी ज्या टायमिंगला असतो त्यावेळेला तुम्ही नसता. आणि आपण बरंच काही केलंय, पण आता ह्या तीन चार वर्षाचा गॅप झालाय तीन चार वर्षाचा.
सॉरी.
तर बघूया, सुरुवात चांगली झाली आणि करूया. मला असं वाटतं ह्याच्यामध्ये मजा येईल.
नाही नाही नक्कीच तुम्ही आता आला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार मी मानतोच.
हम्म.
पण आता गेस्ट म्हणून आला, पुढे जाऊन तुम्ही जर आमच्या कामात एक तुम्ही सहभाग घेऊन जर या गोष्टीला आपण दोघांनी मिळून जर सुरुवात केली तर अजून मजा येईल असं मला वाटतं.
हम्म.
कारण कारण तुम्हाला सुद्धा या लाईन मधला खूप मोठा इंटरेस्ट आहे, अभिनय म्हणा किंवा नाटक वगैरे तुम्ही खूप काही लाईफमध्ये केलंय, आम्हीही तेच करतोय.
हा हा करूया करूया करूया. हम्म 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 हम्म.
तर आपण दोघांनी मिळून जर केलं तर अजून मजा येईल असं मला वाटतं.
नाही नाही करूया आपण. अं, थोडं का आपल्या वेळेचं नियोजन नव्हतं त्याच्यामुळे ते आपण सुरुवात झाले. अं, कधी कुठल्याही अं, काम करायला, कोणतंही काम करायला आपल्याला सुरुवात करणं गरजेचं, पण आपण करूया. सुरुवात चांगली झाली आणि अं, तुम्ही मला बोलवलं त्याच्यासाठी मी परत तुमचं आभार मानेन, एवढं कमीच आहे. अं, तर तुमचा हा चॅनल खूप वाढावा आणि हे करावं त्यासाठी आपण दोघे मिळून प्रयत्न करू.
नक्की, त्याबद्दल thank you so much. तर वळूया आता पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न आपण धनाजी पवार यांना विचारूया.
हम्म.
धनाजी पवार, तुम्ही आणि मी आपण लहानपणापासून एका गावात लहानाचे मोठे झालो, शाळा शिकलो, पण आपल्या प्रेक्षकांना माहित नसेल तर त्यासाठी हा प्रश्न विचारतो, तुमचं शालेय शिक्षण, प्राथमिक शालेय शिक्षण कुठे झालं?
हम्म. हम्म. प्राथमिक शिक्षण तुमचं आणि माझं एकाच शाळेत झालं, जिल्हा परिषद केंद्र शाळा जळव.
बरोबर बरोबर.
अं, तिथे एक शिक्षण झालं त्याच्यानंतर सातवी पर्यंत, पहिली ते सातवी हे तुमचं पण झालं होतं. अं, सातवी ते <clears throat> सातवीच्या नंतर, सातवी पास झाल्याच्या नंतर आठवीला ढोरुशीला गेलो. खाली अं, पाच किलोमीटर चालत जावं लागायचं, पाच किलोमीटर परत संध्याकाळी परत यावं लागायचं. अं, तर एक वर्ष आम्ही असं केलं आणि अं, मग त्याच्यानंतर आम्ही नववीला कळंब्याला आलो, कळंबे हायस्कूलमध्ये, गगनगिरी महाराजांचं जे हायस्कूल आहे त्यांच्या नावाने चालू आहे, तिथे आलो. मग तिथे आम्हाला प्रवास हे जमायचा नाही म्हणून आम्ही वरती ऍडमिशन घेतलं. मग आम्ही पा आम्ही चार पाच जण होतो, ऍडमिशन घेतलं तिथे, दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण केलं आम्ही. आणि त्याच्या दहावी झाल्यानंतर मग अ, आम्ही सगळे मित्र जेवढे पण पास झालो, कोण पाटणला गेलं, कोण सातारला गेलं. अ, मी ऍडमिशन घेतलं नाही कारण ऍडमिशनची प्रोसेस माहिती नाही. मग मी गावी होतो, मग काकांनी मला मुंबईला बोलवलं, मग मी मुंबईला आलो.
ओके, खूप छान. पुढे जाऊन तुम्ही काय केलं तुमच्या आयुष्यात?
हम्म. अ, पुढे जाऊन मुंबईत आलो. मुंबईत अ, अ, आमचे चुलते लाभाशीष मध्ये मुंबईला अंधेरीमध्ये रूम आहे, तिकडे मी आठ दिवस राहिलो. त्याच्यानंतर बॅचलर आपला गावचा जो गाळा असतो नाही का, हा बैठकीचा गाळा, बरोबर.
बैठकीचा का?
बैठकीच्या गाळ्यामध्ये जवळजवळ तेरा वर्ष मी राहिलो. आणि त्याच्यानंतर मग लग्न झाल्यानंतर मग अ, जवळ-जवळ आता दहा वर्ष झालं आम्ही रेंटवर राहतोय. अ, मिसेस, मी आणि आता मुलगा आहे सात वर्षाचा.
स्वतःची रूम वगैरे कुठे काय घेतली का किंवा प्रयास केला का, प्रयत्न केला का?
हां, दोन हजार बारा साली मी अ, अ, विरारला चाळीमध्ये घर घेतलं.
ओके, म्हणजे स्वतःची रूम सुद्धा घेतलेली आहे.
हां. आणि त्याच्यानंतरच माझं लग्न झालंय. कारण अ, अ, नाही, नाही असं अ, हां, हे हे बरोबर आहे.
म्हणजे लग्नासाठीच रूम घेतली असावी असं, पण मुलीच्या तिकड तिकडल्यांना सांगावं लागतं ना बाबा रूम घेतली असं,
हे आता ही पद्धत आहे. रूम पाहिजेच मुलाला लग्न लग्न करण्यासाठी मुंबईत घर लागतं. पण मी एक मुंबईत माझं घर असावं म्हणून ते घर घेतलं होतं आणि ते मला नंतर फायदा फायदेशीर झालं. कारण ते लग्नासाठी हल्ली कसं आहे, आता म्हणजे अ, माझी बायको आहे, त्यांनी रूम आहे म्हणून अ, लग्न केलंय किंवा मुलगी दिली असं काही नाहीये. फक्त जस्ट असं आता पद्धत आहे, काय करणार.
सांगायला तरी भेटतं ना की बाबा माझी स्वतःची रूम आहे.
हो, हो, हो.
बरं ठीक आहे. मला आता पुढचा प्रश्न असा विचारायचा पवार तुम्हाला की तुमचं आता शालेय शिक्षण झालं, मुंबईत आला, तुम्ही जॉब वगैरे केला, लग्नही झालं, पण तुम एकदा तुमची आई आमच्या घरी आली होती आणि असं बोलता बोलता अशी चर्चा चालू होती, तर आमच्या आईने तुमच्या आईला विचारलं होतं की अं, धनाजी काय करतो, तर तुमच्या आईने सांगितलं होतं की आमचा धन्या नाटकं करतो.
हं. हं, हं, हं. हं, हं. <laughs>
आता आमचा धन्या नाटकं करतो हे मला कळालंय, ही भाषा नक्की कोणती, की धनाजी नाटकात काम वगैरे करतो असं मला कळालं, पण घरातल्यांना थोडीशी ही गोष्ट वेगळी वाटली.
हां, हां. हं, हं.
तर आता लोकांना सांगा धना नाटकं करतो म्हणजे नक्की काय करत होता त्यावेळेला?
नाही, ॲक्चुअली कसं आता आमची आई गावी राहणारी. तिला ते पटकन अ, नाटकं करतो किंवा नाटक करतो किंवा ह्या शब्दावर कुठल्या शब्दावर काय जोर द्यायचा ते माहिती नसेल. अ, म्हणून ती बोलली हां, ती बोलली आपलं नाटक करतो.
बरोबर
पण अ, <clears throat> म मी जॉबला होतो. दिवसभर जॉब करायचो आणि आवड अ, पहिली पासून ते दहावी पर्यंत मी अ, अ, छोटा-मोठा अ, शाळेमध्ये काम केलंय, गाणी म्हणायचो. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी इकडे सगळीकडे मी प्रोग्राममध्ये पुढे असायचो. म्हणजे कोणत्याही शाळेमध्ये.
बरोबर
मग तो भाग आहे तर ते आवड होतीच. परत अ, मला ह्या क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळे मी काय केलं, की जॉब तर करायचाच आहे, पण ही आपली आवड पूर्ण कशी होणार? किंवा उद्या समजा ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला जर चांगलं काम मिळालं किंवा आपल्याला उद्या ह्याच्यामध्ये पुढे जाता आलं, तर आपलं फ्युचर चांगलं होईल.
बरोबर.
पण जॉब करता-करता मग संध्याकाळी अ, मी रिहर्सल करायचो नाटकांची. त्याच्यानंतर मग हळू-हळू मला छोटे-मोठे रोल मिळायला लागले. तर असं मी काम करत-करत गेलो आणि अ, जॉब प्लस ही जबाबदारी. हे जवळ-जवळ मी आता पंधरा एक वर्ष झालं करतोय.
बरं, तुम्ही नाटकामध्ये काम करत होता, भले ते कोणतेही असू द्या, मोठ्या मोठ्या आर्टिस्ट लोकांनी सुद्धा, आता जे बॉलिवूड मधले स्टार लोक आहेत त्यांनी सुद्धा सुरुवातीला जाऊन असिस्टंट डिरेक्टर मध्ये काम केलं होतं, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने, कोणी कोरिओग्राफर होता, तो आता सुपरस्टार झालाय.
हं. हं, हं, हं. हां. बरोबर आहे.
तसं तुम्ही छोटं मोठं काम करत असाल, पण तुम्ही मराठी इंडस्ट्री मधलं नाटक जे करत होता त्या नाटकामध्ये कोणत्या दिग्गज कलाकारांबरोबर तुम्हाला काम करायला चान्स मिळाला?
हं, हं, हं. हं. हं.
अ, दिगंबर नाईक आहेत. मी अ, पहिले तर प्रथम तर रसिका थिएटरचं नाव घेतो. रसिका थिएटर आबा पेडणेकर चालवतात ते आणि अ, त्यांनी मला संधी दिली.
रसिका थिएटर्स. ओके.
अ, अ, मी माझ्याकडे तो एक किस्सा आहे, मी सांगतो तुम्हाला.
बोला.
अ, मला ह्याच्यामध्ये सुरुवात करायची आहे, तर मला कॉन्टॅक्ट पर्सन पाहिजे ना, की कोणाकडे तरी जायचं आहे मला.
राईट.
तर मी अ, ते नाटकाचं एक पेज, त्या पेजवर जायचो आणि असे नंबर, खाली नंबर, ज्याचं नाव, दिग्दर्शक, निर्माता कोण आहे, त्याची खाली नाव किंवा कॉन्टॅक्ट पर्सन असायचं, मी शोधायचो.
हा.
आबा पेडणेकरांचं नाव दिसलं त्याच्यामध्ये, मी त्या नंबरवर फोन केला. मग त्यांनी मला अ, विलेपार्लेला दिनाथ नाट्यगृह आहे, तिथे त्यांची रिहर्सल चालू असायची.
दीनानाथ. ओके.
त्यांनी मला बोलवलं. ते बोलले, "ये बस, बघ कसं वाटतंय बघ आणि मग कर." मग मी सुरुवातीचे पाच सहा महिने जाऊन संध्याकाळी बसायचो, त्यांच्या रिहर्सल बघायचो, सगळं बघायचो. त्यानंतर ते मला बोलले, "चल ठीक आहे, की तिथे उभा राहा. आता तिथे का एक जण आला नाही, तू उभा राहा."
हा.
मग मी उभा राहिलो. मग ते हळूहळू छोटे-मोठे, छोटे मोठे रोल करत राहिलो त्यांच्या नाटकामध्ये. त्यांची ऑलमोस्ट मालवणी नाटकं होती आणि चांगली, खूप चांगली नाटकं होती.
मग त्या काही नाटकांची नावं मला सांगू शकता का?
त्याच्या हां, अर्धी मस्ती अर्धा ढोंग होतं, बापूस तो बापूस होतं. अ, परत अ, <clears throat> पुण्यांदा पीच छमछम नावाचं नाटक होतं. खूप अ, चांगले ॲक्टर किंवा चांगले कलाकार होते. दिगंबर नाईक होते, प्रज्ञा जाधव होते, परत रमेश रोकडे होते, अ, संतोष पालव अ, होते. म्हणजे होते म्हणजे त्या नाटकामध्ये आम्ही त्यावेळेला काम करत होतो. अ, तर अशी बरीच दिग्गज मंडळी होती. अ, बऱ्याच लोकांचं मला नाव आता आठवत नाही, कारण अ, आम्ही वीस वर्षापूर्वी हे सगळं काम करत होतो. अजूनही ते लोकं काम करतात. माझं थोडंसं लॉकडाऊनच्या नंतर थोडं काम थांबलंय, थोडी जबाबदारी, फॅमिली जबाबदारी आहे. दुसरं घर घेतलं, त्याचं लोन आहे. बाकी सगळ्या गोष्टी बऱ्याच आहेत. बोलण्यासारखं बरंच आहे. पण अ, हे मला जे करायचं होतं ते माझी अजून खूप इच्छा आहे, की मी ह्याच्या पुढेही करणार आहे. पण थोडं जबाबदारीमुळे थोडं थांबलोय. पण करेन.
बरं, हे तर तुम्ही करत होता समजा आणि केलं. काही वेळेला तुम्हाला चान्सही भेटले. अ, काही नाटकांमध्ये तुम्ही काम केले, त्याचे फोटो सुद्धा आम्ही एफ बी वर बघितलेले आहेत, ते बघायला भेटते लोकांना आता.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही अ, हिंदी नाटकं केली आणि विशेष म्हणजे त्या नाटकामध्ये मी तुमच्या बरोबर होतो.
हो. बरोबर.
आपण जवळपास अ, तीन चार नाटकं हिंदी केली आणि बऱ्यापैकी ती फेमस फेमस म्हणता येणार नाही, एवढी का व्यावसायिक नाटकं नव्हती ती, पण आपण काम केले त्याच्यामध्ये आपल्याला शिकायला भेटलं की बाबा ऍक्टिंग काय असते.
हं, हं. खूप शिकायला भेटलं.
आणि आपले जे डिरेक्टर होते त्यांचं नाव सांगा, हरबन सर.
हं, हं, हं. हरबन सर.
हा, तर त्यांनी आपल्याला खूप म्हणजे आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं. त्याच्यामध्ये आम्ही ग्रहण नावाचं नाटक केलं, अ- अश्वत्थामा नावाचं नाटक केलं, अं, आणि अशी तीन चार नाटकं केली.
हं. हं.
तर त्याच्यात सुद्धा खूप वेगळा अनुभव होता.
हिंदी नाटकाचं <clears throat> म्हणजे मी तुम्हाला कट करतो, सॉरी.
हा.
हिंदी नाटकाचं कसं आहे माहिती आहे, की तुम्ही मराठी आणि हिंदी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
हा. बरोबर.
मराठी नाटकामध्ये जेवढ्या जेवढे बारकावे आहेत तेवढे हिंदीमध्ये पण आहेत. पण आपल्याला आपण मराठी <clears throat> असल्यामुळे किंवा तुम्ही मराठी, आपण मराठीच आहे, त्याच्यामुळे ते हिंदी नाटकाचं आपल्याला जास्त नॉलेज नव्हतं आणि ते हरबन सरांनी आपल्याला शिकवलं. त्याच्यामध्ये खूप मजा आली.
आणि आता इथून पुढे हिंदी नाटकाचं काम मिळेल तेव्हा आपण नक्की एकत्र करू आणि तेव्हा परत ती तेवढीच धमाल करू.
तेवढी धमाल. कारण हा एक वेगळा अनुभव आपल्या आपल्याला आला.
वेगळा अनुभव होता, वेगळा प्लॅटफॉर्म होता आणि लोकं पण चांगली होती.
बरं, आता हे सगळं केलं आपण, मराठी नाटक केलं, हिंदी नाटक केलं, त्याचबरोबर तुम्ही काही मराठी टीव्ही सिरियल मध्ये पण काम केलं.
<clears throat> हं. हं, हं.
एक दोन टीव्ही Serial असे आहेत त्याच्यामध्ये आपण सोबत काम केलं, तर तो अनुभव कसा होता तुमच्यासाठी खास करून?
<clears throat> सोबत काम केलं, बरोबर. अ, स्पेशली सांगायचं गेलं तर आपण अ, छत्रपती संभाजी सीरियल म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर जी झी मराठीवर सीरियल चालू होती.
येस, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज.
हो, हो. सॉरी. आपला अनुभव म्हणजे <clears throat> एक ग्रेटच अनुभव होता. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सीरियल आपण केली दोघांनी मिळून आणि आपण जवळ-जवळ दोन ते अडीच महिने त्या सेटवर होतो.
बरोबर, बरोबर आहे.
कधी पंधरा दिवस होतो, कधी आठ दिवस होतो, कधी तीन दिवस होतो. जवळ-जवळ आपण दीड ते दोन महिना असं काम केलं त्या सीरियलमध्ये आणि त्या सीरियलचा अनुभव खूपच ग्रेट आणि ते आपलं नशीब समजूया आपण, की संभाजी महाराजांच्या तुम्ही अष्टप्रधान मंडळामध्ये होता.
येस, बरोबर आहे जी.
<clears throat> मी अ, त्या भटजींच्या कॅरेक्टरमध्ये होतो. परत त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यांचं बरेच जे विधी होते, त्या विधीमध्ये आपलं तुमची तुम्ही अष्टप्रधानमध्ये होता आणि मी त्या भटजींच्यामध्ये होतो. म्हणजे एक आपलं नशीबच समजायचं, की त्या काळी आपण नव्हतो, पण ह्या काळी आणि भले ते सीरियल असो, पण त्याच्यामध्ये आपल्याला काम मिळालं ते खूप आपलं नशीबवान आहे आपण.
ठीक आहे. या सोहळ्यामध्ये आपल्याला आपल्याला काम मिळालं.
सोहळ्यामध्ये होतो. राज्याभिषेक म्हणा किंवा अनाजी पंतांना शिक्षा म्हणा, जवळ-जवळ आपण दोन तीन महिने, बहुतेक दोन तीन महिने आपण काम केलं असेल. खूप ग्रेट अनुभव होता तो. अजून दोन तीन मराठी सीरियलमध्ये आपण काम केलं. ठाण्याला शूटिंग केली, वाघबीळला केली, अ, नायगावला केली. अ, परत आपण अ, इथे अ, अ, चित्रपट नगरीमध्ये केली.
बरोबर. परत हे नाही, हा अनुभव होताच प्रत्येक वेळेला, प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा अनुभव होता.
हं. Yes, yes, yes.
आणि हे मला वाटतंय एखाद्या कलाकाराचं आवडीची गोष्ट आहे की बाबा तो सेटवर असणे, तो शूटिंगच्या ठिकाणी असणे आणि त्याला कुठेतरी माईक लागणे, त्याचा क्लोजअप लागणे, ही खूप मजेशीर गोष्ट असते त्या कलाकारासाठी.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आम्ही भले खूप मोठे कलाकार नाहीये, धनाजी पवार सुद्धा खूप मोठा कलाकार नाहीये की बाबा खूप चर्चित नाही किंवा लोकांनी त्याला खूप ठिकाणी बघितलं असं पण नाही, छोटा मोठा कलाकार.
हं.
आणि आमचा आमचा कॉन्सेप्टच असा आहे की छोट्या छोट्या लोकांना फोकसमध्ये घ्यायचं किंवा छोट्या छोट्या लोकांशी चर्चा करायची. तर तुम्ही जे पण काम केलं तुमच्यासाठी खूप अफलातून होतं.
बरोबर.
तुमच्या ओळखीच्या लोकांनी तुम्हाला बघितलं, नातेवाईकांनी बघितलं, तेही खुश झाले होते.
हं, हं. बरोबर.
त्यांनी तुम्हाला काही कमेंट्स केले असतील किंवा कॉम्प्लिमेंट दिले असतील, तर त्या काय होत्या त्यावेळेला?
हं, हं. ॲक्चुअली आपण कोणाला सांगून काम करत नव्हतो.
बरोबर.
बरोबर. अचानक आपला कधी एपिसोड दोन दिवसाचा असायचा, कधी तीन दिवसाचा असायचा आणि मग कोणतरी आपल्याला बघणार, मग ते कधी आठ दिवसांनी भेटू, पंधरा दिवसांनी भेटू. ते भेटून बोलायचे किंवा फोन करून बोलायचे की "अरे तुला असा-असा रोल हां, हेही माहिती नाही.
किंवा टेलिकास्ट कधी होणार होतं हेही माहित नव्हतं आपल्याला.
कारण अ, आपला उद्देश काय होता, की आपल्याला काम करायचंय.
बरोबर.
आपल्याला काय अ, अ, दहा लाख आणि पाच लाखचं पॅकेज मिळालं की मग आपण काम करू असं काय नव्हतं, की आपली ही जी आवड आहे, हा छंद आहे, हा छंद पूर्ण झाला पाहिजे ह्याच्यासाठी आपण काम करायचो. मग असे बरेच लोक फोन करायचे, बरेच लोक आपुलकीने बोलायचे, अरे अ, प्रशांत पण होता त्या सिरियलमध्ये, तू पण त्या सिरियलमध्ये होता, संभाजीमध्ये आपल्याला दोघांना बघितलं वगैरे, असं बऱ्याच लोकांनी बरेच चांगले चांगले रिप्लाय आले. म्हणजे आपल्याबद्दल तर लोक चांगलेच बोलतात असं मला वाटतं, कारण लोक बोलताना तर आपल्याबरोबर तोंड भरून आपल्याबद्दल बोलतात.
बरं, आता हे आहेत समजा हे करतायच तुम्ही, त्याच्याबरोबर आता तुमचं एक नवीन सर्कल तयार झालं, तुमची फॅमिली आहे, तुमची श्रीमती बायको आहे तुमची, तुमचा मुलगा आहे, एक वेगळं सर्कल आहे.
हम्म हम्म हम्म.
आता हे सगळं करता करता तुम्ही अचानक म्हणजे मी तुम्हाला बघतोय एफ बी वर वगैरे फेसबुकवर वगैरे बघतोय मी तुम्हाला, तर तुम्ही अचानक मला क्रिकेटच्या मैदानावर दिसताय.
हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे हे कसं काय? आता जवळपास चाळीशी गाठलेला माणूस आणि मी बघतोय की तुम्ही चला आता ह्या वयात आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला आवड तर होतीच आहे, आजही बघतो तुमची सह्याद्री क्रिकेट लीग याचे सगळे मॅचेस मी युट्यूबवर सगळे बघत असतो.
<chuckles> हम्म. हम्म हम्म. हा.
पण आता ती एवढी हे नाही राहिली की बाबा मी जाईन प्रत्यक्षात आणि ग्राउंडवर वगैरे बघेन.
हम्म हम्म हम्म.
चान्स मी शोधतोय, मोका मी शोधतोय की मला जायला भेटावं तिथे, पण या कामातून तुम्हाला माहिती आहे शूटिंग मीटिंग मध्ये जास्त बिझी असल्यामुळे ते सगळं नाही होत.
ओके.
पण तुम्ही एवढा सगळा टाइम मॅनेज करून कसं काय ते तिथे आवड तुमची जोपासता?
हम्म. अ, मुळात कसं माहितीये तुम्हाला, क्रिकेट खेळायचं म्हणलं तुम्हाला आधी अनुभव पाहिजे.
करेक्ट.
आता मी अ, लहानपणापासूनच क्रिकेट खेळतोय. मी ऑफ स्पिनर होतो किंवा माझी मीडियम फास्ट बॉलिंग होती. मी बॉलर होतो. आमची भैरवनाथ क्रिकेट Team असं संघाचं नाव होतं.
Cricket team.
त्याच्यामध्ये आम्ही बरेच मित्र होतो. आता माझा मित्र खेळतोय संतोष पवार, हे आता हा जे जे स्पोर्ट जळव म्हणजे ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब जळव.
Yes, साठी खूप चांगला खेळतो संतोष पवार.
हा. अ, तो माझा खास मित्र म्हणजे माझा वर्ग मित्र आहे तो.
हा.
तर अशा आता आपल्या गावच्या जवळजवळ चार टीम आहेत. काही लोकांना वेळ मिळतो, काही लोकांना वेळ मिळत नाही. मग काय कोणाला टीम मध्ये संधी मिळते, कोणाला टीम मध्ये संधी मिळत नाही. मग असं ते मुलांचं शॉर्टेज असतं किंवा कधी कोण आलेला नसतो, असं काय असतं. सह्याद्री क्रिकेट असोसिएशन म्हणून आहे मानसरोवरला, तिकडे जवळजवळ छत्तीस टीम आहेत. मग तिकडे कसं तुमच्या मुलांची नोंद असायला पाहिजे, ज्या टीम मध्ये कोण आहे, त्या टीम मध्ये कोण आहे, हे सगळं असायला लागलं. जरी तुमच्या गावच्या चार टीम असल्या तरी त्या टीम मध्ये किती प्लेअर आहेत आणि किती खेळाडू कसं आहे आणि कोणाचं नाव आणि सगळं ते नोंद करावे लागते. तर असाच माझा मित्र संतोष पवार भेटला मला आणि म्हणाला की असं असं आहे आणि तू त्या साईडला राहतोस, म्हणजे मी चेंबूरला राहतो. तर बोलले कधी समजा एखादा शॉर्ट पडेल किंवा तू आमच्यासोबत खेळ, आपल्याला थोडंसं एखादा खेळाडू शॉर्ट पडला तर तू खेळ, म्हणजे आमच्या पंधरामध्ये तू अस म्हणून. बोललं ठीक आहे. आणि आपला खास मित्र आहे, आपण गावच्या भाषेत बोलायला त्याला लंगोटी मित्र म्हणतो, तसा माझा चांगला मित्र आहे तो. तो मला म्हणाला, तर म्हणलं चला ठीक आहे, त्याच्यामध्ये संडेच आहे, आपल्याला वेळ नसतो, पण थोडा वेळ काढू आणि आपला जो जुना छंद आहे त्याला थोडंसं पॉलिश करून बघू. उद्या तुम्हाला नवल वाटायला नको की मी त्या संघामध्ये बॉलिंग टाकतोय असं तुम्हाला दिसू शकतं, किंवा मी तुम्हाला दोन तीन असे एक सिक्स मारताना किंवा विकेट काढतानाही दिसेल, हे तुमच्यासाठी नवलच असेल.
बरोबर. हा. करेक्ट. विकेट काढताना. अरे वा, बरोबर आहे.
कळलं का? तर असो, बघू, प्रयत्न प्रयत्न करतोय. नवीन मुलं चांगली खेळतायत, मी जस्ट सपोर्टला जातो.
नाही, मला हे हाच प्रश्न विचारायचा होता नवीन मुलांवरून, किंवा जसं आपण संतोषचं नाव घेतलं, संतोष तर संतोष बरोबर मी क्रिकेट खेळलोय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
संतोष खूप चांगला बॅट्समन आहे, बॉलिंगही चांगला करतो, फिल्डिंग ही चांगली त्याची आहे.
हम्म, हम्म,
तर अशी तुमच्या संघामध्ये संतोष तर आहेच, अशी कोणकोणते खेळाडू आहेत की बाबा खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं क्रिकेट आहे किंवा ह्या फास्ट क्रिकेटमध्ये चांगली खेळतात?
हम्म. आता बघायला गेलं तर तसं आपण कोणाला नाव ठेवू शकत नाही, कारण सगळे प्लेअर खूप चांगले आहेत.
मला नावं सांगू शकता का तुम्ही?
जो हा तुम्हाला नाव सांगतो ना, जो फिल्डिंग करतोय, जो बॅटिंग करतोय, जो बॉलिंग करतोय, जो किपिंग करतोय, म्हणजे जेवढे अकरा प्लेअर असतात आणि बाहेर जे चार बसले असतात ते सगळे चांगलेच खेळतात. पण विशेष नाव घ्यायचं गेलं तर धर्मा पवार.
धर्मेंद्र पवार.
हा, धर्मा पवार. धर्मा पवार तर तुम्ही असं समजा की मी त्या पंधरा वेळामध्ये आहे ते धर्मा पवारचा फॅन आहे म्हणून पण असेल, तुम्ही असं समजा.
धर्मेंद्र पवार, क्या बात है, क्या बात है, धर्मा पवार,
म्हणजे अं, धर्मा पवार हा त्याच्याबद्दल बोलेल एवढं कमीच आहे, कारण धर्मा पवार बॉलिंग पण चांगली करतो, किपिंग पण चांगली करतो, फिल्डिंग पण चांगली करतो. म्हणजे धर्मा पवारकडे एखादा बॉल गेला आणि तो मिस झालाय, अशी चूक झाली, किंवा धर्मा पवार त्या टीम मध्ये स्वतःचे पाचशे टक्के घालतो, एवढा चांगला खेळतो आणि प्रोफेशनली खेळतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
त्याची बॅटिंग बघाल तर आता मी त्याच्या सगळ्या मॅच ऑलमोस्ट तिथे डोळा याची डोळा याची देहा सगळं बघतो, तर मी त्याचा फॅन पण आहे असं समजा. त्याच्यानंतर येतो गॅरी. गॅरीचं नाव हा गुरु पवार, त्याचं ऍक्च्युअल नाव गोरखनाथ गोरखनाथ पवार आहे.
गुरु पवार, गुरु पवार, क्या बात है. हा
तो पण असा तुफान बॅटिंग करतो ना की तुम्ही असं समजा की धर्माच्या नंतर गुरु ही जोडगोळी आहे ना एकदम अप्रतिम खेळते.
हा, ओके.
हे दोघे ओपनरला येतात, चांगले खेळतात गुरु, आणि त्या दोघांचं कॉम्बिनेशन झालं.
धर्मा आणि गुरु आणि संतोष पवार.
संतोष पवार बॉलिंग करतो, ऑलराऊंडर आहे, बॅटिंग पण करतो. त्याच्यानंतर चौथा प्लेअर प्लेअर आहे वैभव पवार आहे, सनी पवार आहे.
वैभव पवार, वैभव पवार याच्याशी आम्ही एवढं जास्त खेळलो नाही.
हा, वैभव पवार पण खूप चांगली बॉलिंग करतो, बॅटिंग करतो.
वैभव पवार हे नाव एक बऱ्याच वेळेला ऐकायला मिळतं.
आता तुम्हाला खरं सांगू ना की चार ओव्हरची मॅच असते आणि हे चार पाच प्लेअरच असतात वरती, त्यामुळे लोकांना हे चार पाच प्लेअरच दिस खेळताना दिसतात असं नाही. त्या चार पाच प्लेअर सोबत बाकीचे प्लेअर पण मेंटली खेळत असतात.
ओके,
त्यांच्या मेंदूमध्ये ती लोक बॅटिंग करत असतात, मेंदूमध्ये बॉलिंग करत असतात.
बरोबर आहे.
आणि टीम टीम एफर्ट जे आहे ते जे जे स्पोर्ट जळव संघ ए,
हं, हं. ओके, तुमच्या संघाचं नाव पण सांगा ना जरा.
हा ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब जळव
ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब जळगाव
ए.
ए. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये एबीसीडी पण आहे का?
हा, आता दुसरा दुसरा संघ पण आहे, तो पण खूप चांगला खेळतो. अं, ते बरेच एक मॅच जिंकतात, दोन मॅच जिंकतात, तिसऱ्या वेळेला थोडंसं त्यांची गडबड होते, पण खूप पण ह्या ए टीम पेक्षा बी टीम पण खूप चांगली आहे.
म्हणजे तयार होत आहेत आता, अशी तयार होत आहेत.
परत दुसरी स्वराज्य प्रतिष्ठान अ, ची टीम आहे. ती पण खूप चांगली टीम आहे. त्यांनी आता नाव चेंज केलं, ज्योतिर्लिंग इलेव्हन असं काहीतरी नाव चेंज केलंय त्यांनी.
स्वराज्य प्रतिष्ठानची टीम आहे, त्याचं नाव आता नवीन झालंय ज्योतिर्लिंग इलेव्हन.
हां. हां, हां. ती लोकं अ, त्यांचं त्यांचं पण अ, बॅटिंग, बॉलिंग खूप चांगले आहे. अ, टीम पण चांगली आहे. सगळं एकदम व्यवस्थित आहे. अ, थोडंसं त्यांचं पण आपल्या अ, बी टी बी टीमसारखं आहे.
बी टीम सारखंच होतं.
अ, थोडंसं कुठेतरी प्लस मायनस होत राहतं. पण टीम चांगली आहे. एकंदरीत काय आहे की गावच्या आपल्या तीन तीन टीम खेळतात. हा आपल्याला खूप गर्व आहे.
क्या बात, क्या बात.
आणि सह्याद्री क्रिकेट असोसिएशनमध्ये आहे ना, आपलं नाव पण आहे.
बरोबर. बरं, मला सांगा, सह्याद्री क्रिकेट असोसिएशन टुर्नामेंट हे खूप मोठ्या लेवलमध्ये ते भरवतात, तर जवळपास एकूण टीमा किती असतात आणि किती खेळाडू येतात, किती गावचे, म्हणजे काय हालत असते त्या ग्राउंडवर?
हं, हं, हं. हं, हं. हं. अ, पहिलं तर मी अ, म्हणजे माझ्या माहितीनुसार छत्तीस टीम असतात. आधी काय चोवीस, तीस, बत्तीस अशा काहीतरी होत्या. आता म- मी पण हे चौथं का पाचवं वर्ष आहे. मी आता जायला लागलो हल्ली, एक वर्ष झालं. पण छत्तीस एक टीम काहीतरी आहेत त्या असोसिएशनमध्ये. आणि अ, प्रत्येक टीम आपलं दर आठवड्याला त्यांची मॅचेस भरवतात. अ, बक्षीस, प्राईज म्हणा, ते स्पॉन्सर शोधतात आणि सगळं करतात. खूप मेहनत घेतात मुलं.
बरं, हे सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचा मेन करता धरता कोण माणूस?
अ, तसं बघायला गेलं तर पोपटराव नाना.
पोपटराव कदम.
हा, पोपटराव कदम.
क्या बात आहे, पोपटराव कदम आमचे पण खास मित्र आहेत.
मला त्यांचं मला त्यांचं नाव प्रॉपर माहित नाही, पण सगळे नाना म्हणून ओळखतात त्यांना.
ना ना
मी पण नाना म्हणूनच ओळखतो. त्यांनी संस्था ते संस्थापक आहेत या ह्याचे आणि त्यांच्या असोसिएशनमध्ये कमिटी आहे. त्या कमिटीमध्ये एक बारा तेरा जण आहेत. ते प्रत्येक गावचे कॅप्टन आहेत किंवा मेन हे आहेत. ते हे सगळं हँडल करतात, मॅनेज करतात. खूप अप्रतिम मॅनेजमेंट आहे त्यांची. आणि एवढ्या छत्तीस टीम सांभाळणे, छत्तीस टीमची मुलं सांभाळणे, ते मुलं सांभाळणे म्हणजे त्या अ, त्या पूर्ण प्लेअर लोकांना समजावून घेणे, त्यांच्यामध्ये काही वाद नाही झाला पाहिजे, सगळं मॅनेजमेंट एवढं जबरदस्त.
मला तोच एक एक पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न विचारायचा होता की एवढी सगळी सगळी यंग जनरेशन आहे तिथे, कडकत भडकत एकदम गरम रक्तवाली, तर ह्या लोकांची भांडणं, मारामारी, तोडाफोडी असं काय होत नाही का?
हम्म, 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 हम्म.
म्हणजे एवढं सगळं मॅनेज कसं करता येतं तिथे?
मलाही सुरुवातीला हाच प्रश्न होता. पण मी एवढी शिस्त बघितली ना आणि सगळ्या प्लेयरचं, सगळे जे प्लेयर्स आहेत सगळ्या टीमचे, एकमेकाबद्दल आदर आणि भावना आहे. अ, चांगल्या प्रकारे खेळ भावना आहे, रिस्पेक्टफुली बोलतात पण एकमेकाशी चांगले बोलतात.
म्हणजे खेळ भावना आहे थोडक्यात.
थोडंफार मॅच मध्ये होत राहतं, नाही नाही हा आउट नाही आहे, तो आउट आहे, ते होत राहतं. ते तेवढ्या पुरतं, त्या पंधरा वीस मिनिटापुरतं. त्याच्यानंतर सगळ्या टीम एवढा रिस्पेक्ट एकमेकाचा करतात ना, मला एवढं बरं वाटलं ना की पाटण तालुक्यामध्ये हे असोसिएशन आहे, ह्याचं मॅनेजमेंट आणि सगळी मुलं, टीम एवढं जबरदस्त आहे ना, असं समजा की मी असोसिएशनचा पण फॅन आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. खूप छान बोलले धनाजी पवार की तुम्हाला ऍक्च्युली खेळायला आवडतं हा भाग वेगळा आहे, तुम्ही तिथे जाता, उभं राहता, तुम्ही त्या सगळ्या माहोलचा, सगळ्या वातावरणाचा आनंद लुटता. कधी कधी चान्स भेटतो की तुम्हाला ग्राउंडचा हिस्सा व्हायचा किंवा त्या क्रिकेटमध्ये खेळायला सुद्धा भेटतं तुम्हाला.
हं, हं, हं.
याच्या पलीकडे तुम्हाला असोसिएशनचं मॅनेजमेंट आवडतं, तिथं सगळं वेगळ्या पद्धतीने मॅनेज करतात की बाबा एवढे सगळे तरुण आहेत, झटापटी होऊ नये, मारामारी होऊ नये, हे सगळं तुम्हाला आवडलं आणि हे ऐकून मलाही आवडलं, नक्कीच तुम्हालाही आवडणार ही गोष्ट.
हं, हं. हं, हं.
मला पुढे प्रश्न असा विचारायचा आहे की लोकांच्या, पहिले नीट ऐकून घ्या, की लोकांच्या मनात अशा भावना येतात, क्रिकेट, बॅट, चेंडू, उठसूट माझा पोरगा बॅट चेंडू घेतो आणि जातोय ग्राउंडवर, आणि लोकांच्या मनात तर असं आहे की उपट सोंडे आहेत, काम धंदा काही नाही.
हं. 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 हं.
तर हे सगळं खरं आहे का की आपलं आपलं जॉब वगैरे सगळं करून ते मॅनेज करतात का? आपलं चला काही नाही, उठला सुटला बॅटची रविवारची वाट बघणे आणि बॅट घेऊन गेला तिकडे, असं तर काही नाही ना?
नाही, नाही, नाही. मुळात लोकांनी हे डोक्यातनं काढायला पाहिजे. कारण अ, मी बघितलंय <clears throat> असोसिएशनमध्ये सगळ्या टीममध्ये अ, प्रत्येक टीममध्ये एखाद दुसरा पोलीस आहे. एखाद दुसरा आर्मी सैनिक आहे. मुंबई पोलीसमध्ये काम अ, करणारी मुलं आहेत. अ, परत सी आर पी एफ आहे, अ, अग्निशमक दल आहे. अ, कोण अ, वकील होतंय, कोण आता सी ए व्हायच्या ह्याच्यावर आहे. यू पी एस सी कोण करतंय, मोठमोठ्या ऑफिसमध्ये कामाला आहे, कोण अकाउंटंट आहे.
क्या बात.
असं लोकांना एकंदरीत काय वाटतं, की संडेला हे लोकं रिकामटेकडे आहेत आणि ते जातात. असं काही नाही. लोकांची अ, काही मुलांची लग्न झालेली आहेत, कोणाला दोन दोन मुलं आहेत. कोण गावावरून शेती करून त्या संडेला, की माझ्या गावची मॅच आहे आणि मला तिथे मी अकरावा प्लेयर आहे. स्वतःचा खर्च करून येतात आणि अ, मॅच खेळतात. म्हणजे लो आधी लोकांचे जे डोक्यात होतं किंवा तुम्ही आता म्हणलात तसं, असं काही नाही. सगळी मुलं वेल सेटल आहेत. सगळी प्रॉपर जॉबला म्हणजे असं त्यांच्याकडे मायनस पॉइंट एकही नाही. हां, एखाद दुसरा मुलगा आहे, तो शिकतोय, त्याच्यानंतर त्याला जॉब लागेल आणि त्याच्यानंतर तो त्याची घराची जबाबदारी पूर्ण करेल. म्हणजे पूर्वीसारखं नाही, की उठला-सुटला बॅट घेतली, बॉल घेतला असं नाही. सगळे जबाबदार आहे आणि आपण मुंबईत राहतोय.
बरोबर
मुंबईत राहतोय, आपला घर नसेल तर भाडं भरावं लागतं, घर असेल तर त्याचा हप्ता भरावा लागतो. आणि जरी घर असेल तर बाकी फॅमिलीची जबाबदारी आहेच ना.
बरोबर.
मुलांचं शिक्षण आहे, आई-वडील आहेत, सगळं आहे. त्यामुळे क्रिकेट म्हणजे वाईट आणि वाया गेलेली लोकं ते खेळतात असं नाही. खूप चांगले लोकं आहेत आणि खूप सेटल लोकं आहेत.
नाही नाही म्हणजे ही गोष्ट आता वाया गेलेले लोक किंवा वाईट लोक किंवा उठसूट क्रिकेट वगैरे हे त्या काळात व्हायचं ज्या काळात आपण मराठी शाळेत असायचो.
बरोबर.
गेलो, दप्तर फेकलं, चला बॅट घेतली, बॉल घेतला, खेळायला गेलो. आता घर परिवार सांभाळून, आपलं जॉब वगैरे सांभाळून सुट्टीच्या वेळात, म्हणजे आपण संडे वगैरे असा पकडूया, सुट्टीच्या वेळात ते आपला छंद जोपासतात किंवा चांगल्या प्रकारचं क्रिकेट खेळतात.
हं. हं, हं. हं.
अलीकडे खूप फास्ट प्रकारचं क्रिकेट पण झालंय आणि ते क्रिकेट खेळतात लोक.
हो, हो.
युट्यूबवर बघतो मी आणि खूप मजा येते हे सगळं बघून.
YouTube live असतं.
युट्यूब लाईव्ह असतं.
YouTube live असतं. ते ग्राउंड जवळ-जवळ चार वर्ष झालं बुक आहे.
क्या बात है, क्या बात है.
आपल्या सह्याद्री असोसिएशनने चार वर्ष झालं बुक केलं. आता बहुतेक पाचवं वर्ष आहे. त्या ग्राउंडचं रेंट असतं. तिथे जो मंडप स्टेज असतं त्याचं रेंट असतं, ग्राउंड क्लिनिंग, त्या सगळ्यांचे पैसे पे करून असोसिएशनचे जेवढे पण टीम असतात, ज्यांची ज्यांनी जे भरवले ते सगळे पे करतात.
हा
सगळं करतात. म्हणजे असं समजा की की तिथे गेल्यावर सगळं फ्री आहे असं नाही.
ओके.
सगळे पैसे पे करून खेळतात.
अरे वा, म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टीचे पैसे लागतात असं म्हणायचं तुम्हाला.
बरोबर.
खूप छान. म्हणजे धनाजी पवार यांचा प्रवास बघा, एका सामान्य सामान्य म्हणजे आपण अतिसामान्य बोललो तरी तुम्हाला काय वाईट वाटणार नाही, मला असं वाटतं की
हां, काही नाही. जे खरं आहे ते खरं आहे.
सामान्य कुटुंबातून त्यांनी सुरुवात केली, त्यांचं कसं कसं शिक्षण झालं, ते शिक्षण करता करता मुंबईला आले, शिक्षणही एवढं खास पूर्ण नाही झालं, मुंबईला आले, जॉब केला. तर मित्रांनो, ही होती धनाजी पवार यांच्याबरोबर केलेली आपण चर्चा. म्हणजे चर्चेचं ऍक्च्युली नावच आम्ही वेगळं ठेवलंय की ऐकाल ते नवलच. याचा अर्थ की धनाजी पवार कोणत्या लेवलला होते लहानपणी, कोणत्या बिकट परिस्थितीमध्ये होते आणि आता ते त्यांचे छंद जोपासत त्यांचा घर संसार करत करत ते आता थोडासा वेळ काढून क्रिकेट पर्यंत पोहोचले. म्हणजे असं नाही की धनाजी पवार एकदम बिकट परिस्थितीत होते, म्हणजे गरीब परिस्थितीमध्ये होते आणि आता उठून लगेच ते अंबानी झाले. नाही, सगळीच लोक अंबानी होत नाही, पण ते लाईफमध्ये काही ना काहीतरी वेगळं करून आलेल्या अडचणीवर मात करून तिथे न थांबता, तिथे न काही वेगळा विचार करता ते पुढे जाणे, त्याच्यातून मार्गक्रमण करणे आणि एक थोडीशी का होईना पण सेटल लाईफ करून त्याच्यामध्ये रिलॅक्स होणे, प्रत्येक दिवसाला खुशीने साजरा करून त्या, त्या दिवसाचा आनंद लुटणे, थोडक्यात हा एक प्रकार असतो सामान्य माणसाचा आणि तो धनाजी पवार व्यवस्थितपणे करताना मला नेहमी दिसतात. धनाजी पवार, आमच्याशी चर्चा करून किंवा आमच्या त्या छोट्याशा स्टुडिओमध्ये येऊन तुम्हाला कसं काय वाटलं?
अ, मी आधीच म्हणालो, की मला खूप बरं वाटलं. तुम्ही मला इथे बोलावलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला धनाजी पवार यांच्याबरोबर केलेली चर्चा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये लिहा. ह्या सगळा सेटअप किंवा हे सगळी चर्चा तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि लोकांना शेअर करा. त्याच्याशिवाय आम्हालाही मजा येणार नाही पुढे काम करायला.
हं.
जर तुम्हाला काही सुचवायचं असेल, याच्यामध्ये काही चेंजेस करायचा, काही बदल करायचा, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही त्याचा पुरेपूर प्रयत्न करू बदल करण्याचा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.